हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत रव्याचा केक. बघू शकता एकदम फ्लफी असा हा केक तयार झालेला आहे. केक आपण कट करून बघू. या ठिकाणी बघा, एकदम स्मूथली हा केक कट झालेला आहे. रव्याचा हा केक आपण थोडाही मैदा न वापरता आणि अंड्याचा वापर न करता करणार आहोत. हा केक आपण कढईमध्ये तयार करणार आहोत. या ठिकाणी बघू शकता एकदम स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. चहू बाजूने खरपूस असा हा केक भाजला गेलेला आहे आणि याला मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. हा केक करायला एकदम सोपा आहे. कमीत कमी आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा केक तयार करू शकतो. रव्याचा केक तयार करण्यासाठी या ठिकाणी मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपण बारीक मोठा कोणताही घेऊ शकतो, कारण हा रवा आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी एक वाटी दही घेतलेला आहे.
दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे. दह्यामुळे या केकला मऊपणा येईल. आता यामध्ये एक वाटी पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर टाकताना चाळणीने चाळून टाकायची आहे, त्यामुळे यामध्ये गाठी वगैरे काही होणार नाहीत. आता ही पिठी साखर आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे हा केक खाताना कोरडा लागणार नाही. तेलाऐवजी या ठिकाणी आपण तूपही वापरू शकतो. तेल व्यवस्थित असं दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेला रवा टाकायचा आहे. रवाही आपल्याला चाळूनच टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी गरम दूध टाकलेलं आहे.
दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे सर्व फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता हे बॅटर आपल्याला या प्रमाणामध्ये तयार करायचं आहे. आता हे आपण वीस मिनिटं झाकून ठेवू. तोपर्यंत दुसरीकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई दहा मिनिटं प्री हीट करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी ब्रेडचं टीन घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी कुकरचं भांडंही वापरू शकता. याला चांगलं तेल लावून थोडासा मैदा यावर टाकायचा आहे आणि हे टीन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये आपण ठेवायचं आहे. कढईसोबत हे भांडंही थोडंसं गरम होईल. त्यानंतर इथं मी दोन चमचे टुटी फ्रुटी घेतलेली आहे. आता यामध्ये एक चमचा मैदा टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही टुटी फ्रुटी या बॅटरमध्ये आपण टाकू. त्यानंतर यामध्ये दीड चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर या ठिकाणी तुम्ही एक मोठा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. आता सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्ह होण्यासाठी यावर आपण थोडंसं दूध टाकू. आता हे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रीहीट केलेल्या या टीनमध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊ. आता यावर झाकण ठेवून पंचवीस मिनिटापर्यंत आपल्याला हे असंच गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. पंचवीस मिनिटं झाल्यानंतर आता आपण हे चेक करून घेऊ.
बघू शकता या टूथपिकला अजिबात कोणतंही मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे हा केक तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर याच्या कडा आपण सैल करून घेऊ. सुरीच्या साहाय्याने आपल्याला या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. आता आपण हा केक बाहेर काढू. बघू शकता या ठिकाणी मस्त सोनेरी कलर आलेला आहे. केक आपण कट करून बघू. या ठिकाणी साधा सोपा हा केक तयार झालेला आहे.